केंद्र आणि राज्य सरकारच्या शेतकरी हिताच्या विरोधातील निर्णयांचा निषेध नोंदवण्यासाठी शेतकरी संघटना आणि भारतीय जवान किसान पार्टीच्या वतीनं नऊ ऑगस्ट या क्रांती दिनी पुणे विधान भवनावर राज्यव्यापी ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. या मोर्चात ट्रॅक्टर, बैलगाडी, शेती अवजारासह पाच हजारपेक्षा अधिक शेतकरी सहभागी होणार असल्याचंही रघुनाथदादा पाटील यांनी सांगितलं. महाराष्ट्रासह देशात आजही कर्जबाजारी शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. याचबरोबर ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या सुद्धा कायम आहेत. एकूणच शेती आणि शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नांवर आवाज उठवण्यासाठी शेतकरी संघटना आणि भारतीय जवान किसान पार्टीनं पुढाकार घेतलाय. त्याचाच एक भाग म्हणून नऊ ऑगस्ट या क्रांतिदिनी पुणे विधान भवनावर राज्यव्यापी ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येणार आहे, असं शेतकरी संघटनेचे रघुनाथदादा पाटील यांनी सांगितलं. सकाळी अकरा वाजता पुणे रेल्वे स्थानकापासून मोर्चाला प्रारंभ होणार आहे. ट्रॅक्टर, बैलगाडी, शेती अवजारांसह शेतकरी या मोर्चात सहभागी होणार आहेत. त्यानंतरही शासनाला जाग आली नाही तर शेतकरी उग्र आंदोलन छेडतील. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारनं शेती आणि शेतकऱ्यांविषयीचं आपलं धोरण स्पष्ट करावं, असंही रघुनाथदादा पाटील यांनी नमूद केलंय. यावेळी माणिक पाटील, नारायण अंकुशे यांच्यासह संघटना प्रतिनिधी उपस्थित होते.